सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला, गवर आली माहेराला भाजी भाकर जेवायला, भाजी भाकर जेवली रानमाळ हिंडली, भाजी भाकर जेवली रानमाळ हिंडली, रानमाळ हिंडली पाना फुलानं बहरली, पाना फुलानं बहरली, गवर माझी लवली, गवर माझी लवली हसत हसत आली. सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला पुरणपोळी जेवायला. सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला पुरणपोळी जेवायला, पुरणपोळी जेवली रानमाळ हिंडली, पुरणपोळी जेवली रानमाळ हिंडली, रानमाळ हिंडली पाना फुलानं बहरली, पाना फुलानं बहरली, फुलवऱ्याला गेली, फुलवऱ्याला गेली झिम्मा फुगडी खेळली. सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला दही भात जेवायला, दही भात जेवली रानमाळ हिंडली, दही भात जेवली रानमाळ हिंडली, रानमाळ हिंडली फुलवऱ्याला गेली, रानमाळ हिंडली फुलवऱ्याला गेली, फुलवऱ्याला गेली पाना फुलानं बहरली. शंकरुबाण पाहिली गवर माझी लाजली, अय्या सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, सोनियाच्या पावलानी गवर.